सर्वात आधी या फोटोमध्ये दिसते ती माझी आई आहे. आईचा फोटो आहे ना पूर्ण खराब झालता, तर मी ज्यावेळी नवोदयवरनं आलो. नमस्कार पब्लिक, तर मी आज तुम्हाला घेऊन जाणार आहे माझ्या घरात. या घरातले फोटो, मूर्ती आणि काही वस्तू आहेत खास. त्या फक्त वस्तू सजावटीसाठी नाहीत, तर त्यात दडलेल्या आहेत माझ्या आठवणी, भावना आणि काही खास ओळख. काही गोष्टी तर अशा आहेत की त्या मी कोणासोबत शेअर पण नाही केल्या, कोणाला दाखवलं पण नाही, तुमच्यासोबत पहिल्यांदा रिव्हील करणार आहे. तर तुम्ही लास्टपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. चला मग पाहूया माझ्या घराच्या आठवणींचा खजिना. ही आणले आणि इथे स्थापन केली. युअर चॉईसचा इलेक्ट्रॉनिक गॅजेटचा त्यावेळी भावांनी मला दिली ती ही बुद्धा मूर्ती, लिटिल बुद्धा मूर्ती. या गोष्टी ना सी एस टीला मी जातो तेव्हा आणत असतो. असं कपल कपल बसले, हा बिचारा एकटाच बसला म्हणून. ऋषाने दिली ती माझ्या भाच्याने. बघा ना किती ऑसम आहे.
तुझ्या माडीत सार उदासीच रान आहे, भीम भगवान माझ्या झोपडीची शान आहे.
जे मी कधीच कोणाला दाखवलं नव्हतं, शेअर नव्हतं केलं, ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे आणि शेवटला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर एंडपर्यंत व्हिडिओ तुम्ही बघा. आपण आता खास गोष्ट बघणार आहेत. तर कपाट उघड तुम्ही. कपाटाच्या खानात ठेवले, मला दिसत असेल हे आपल्या इथलं नाही, ॲक्च्युली दुबईमधलं आहे. मला आवडतो असं बाहेरच्या ज्या गोष्टी आहेत ना त्या त्यांचं कलेक्शन करायला आवडतो. हा जो आहे ना ऑस्ट्रियावरून आणल्या मॅडमांनी, हे ऑस्ट्रियावरून आणलं, जबरदस्त. Specially thank you madam. हां, त्यानंतर आमचे ना जुने फोटो सगळे पाहायला मिळतील तुम्हाला. जुने फोटो आहेत आमच्याकडे. ही माझी बहीण होती, ती पण लहानपणी वारली. मुन्ना बोलायचे सगळे तिला. हे बघा आमचं जुना घर, दिसणार पण नाही तर खराब झालाय ना आता. ह्याच्यामध्ये माझी आई आहे, मी बसलो आईच्या मांडीवर, माझी ताई आहे पूजा ताई, त्याच्यानंतर माझे पप्पा, छोटी ताई, आजी, मोठी ताई, जोशना ताई. हे ताई कोण आहे मला समजलं माहिती नाही. माझ्या ताईचा आणि माझा फोटो लहानपणीचा माझा आणि ताईचा, ज्यावेळी ताई ताईच्या पोटात दीदी होती ना माझी स्नेहा, तेव्हाचा फोटो. आणि हा बघा, तुम्हाला बोललो नाही का आईचा फोटो मी लॉकडाऊनला लॉकडाऊन नंतर आल्यानंतर फोटो जो बनवला ना तो याच फोटोवरून बनवला. हा बघा ना किती खराब झाला आहे. ही माझ्या ताईच्या लग्नाची पत्रिका. मी तर नव्हतो तेव्हा, ताई पण माझी आता नाही आहे.
हे बघा, उज्ज्वला गुरुनाथ भोईर ताईला खडवलेला दिलते. अशा माझ्या घरातल्या खास वस्तू आहेत काही, त्या तुमच्यासोबत मी शेअर केल्या. तुम्हाला जर हे आवडलं असेल ब्लॉग, तुम्हाला जर हा लॉग हा लॉ तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर तुम्ही शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त कमेंट करा आणि सांगा का अजून कशा प्रकारे मी ब्लॉग बनवू शकतो. Thank you. मी कराटेला जायचो ना त्यावेळेसचा माझा नानचाक होता बनवून. हे बघा कसं बनवून ठेवलं आहे किचनमध्ये. हे जुन्या हत्यार आहेत ना, धार नाही केली त्यांना, कधीतरी करेल धार, पण ते छान वाटतं पाहायला मला. आता इकडचा पाठीमागचा घराचा पण आपल्याला काम करायचं आहे, तो जवळपास दिवाळीमध्ये चालू होईल, त्याची पण व्हिडिओ तुम्हाला मी पाठवेल. चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत वाहत राहा.